राज्यामध्ये नवीन शैक्षणिक वर्षास सुरुवात होताच अनेक शाळांमधून विद्यार्थ्यांना विशिष्ट दुकानातूनच शालेय साहित्य, गणवेश, वह्या, पुस्तके, बूट इत्यादी खरेदी करण्याची सक्ती केली जात आहे. याशिवाय खाजगी शिकवणी देणग्या यासाठीही दबाव आणला जात आहे. या सक्तीच्या माध्यमातून शाळा व्यवस्थापन आणि व्यापारामध्ये आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचे निदर्शनास आले आहे. याचा थेट फटका पालकावर पडतो. या पार्श्वभूमीवर सुराज्य अभियान अंतर्गत सोलापूर जिल्हा शिक्षणाधिकारी कादर शेख आणि जिल्हाधिकारी सचिन जगताप यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाची त्वरित दखल घेत शिक्षणाधिकाऱ्यांनी आदेश काढले असून अशा प्रकारच्या तक्रारी तात्काळ नोंदवाव्यात असे आवाहन केले आहे. ही सर्व बाब नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेस हिंदू राष्ट्र समन्वयक समितीचे अधिवक्ता सतीश गाजूल, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, हिंदू जनजागृती समितीचे राजेंद्र बुगणे, स्वराज्य अभियानाचे विक्रम घोडके आणि दत्तात्रय पिसे हे उपस्थित होते. यावेळी दत्तात्रय पिसे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी दत्तात्रय पिसे, सुराज्य अभियान सोलापूर. शाळा सुरू झाल्यावर बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की अनेक शाळांकडून विद्यार्थी आणि पालकांना स्टेशनरी किंवा इतर वस्तू ठराविकच दुकानातून खरेदी करावी अशी सक्ती करण्यात येते. याच्यामध्ये बऱ्याच वेळेला देवाणघेवाणीच्या व्यवहारामुळं पालकांना नाहक आर्थिक फटका बसतो. या विरोधात आम्ही सोलापुरातील माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांच्याकडे निवेदनं दिली. त्यात आम्ही मागणी केली की असं जर कुठे होत असेल तर त्याबद्दल तक्रारी याव्यात आणि संबंधित शैक्षणिक संस्थेला सूचना द्यावी, वेळप्रसंगी त्यांच्यावर शिक्षा पण लावावी. तर यासोबत आम्ही मागणी केली आहे की एखादा जर टोल फ्री नंबर जर देता आला तर त्याच्यावर लोकांना तक्रारी करायला सोपे जातील. आम्हाला खरं कौतुक वाटलं की माननीय दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांनी एका दिवसामध्ये या संदर्भात आदेश पारित केलेले आहेत. तर त्याची जनतेला माहिती व्हावी यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 13हून अधिक जिल्ह्यामध्ये आम्ही अशा पद्धतीचे निवेदनं दिलेले आहेत. 5-6 ठिकाणी लगेच 1-2 दिवसामध्ये आदेश मिळाले आणि बाकीच्यांची आदेश मिळण्याची प्रक्रिया सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. तर मी सगळ्या जनतेला आवाहन करतो की असे जर गैरप्रकार कोणी होत असेल तर त्यांनी त्या त्या ठिकाणच्या शिक्षणाधिकाऱ्यांना किंवा सुराज्य अभियानाला त्यांनी अवश्य संपर्क करावा. जनतेनं पुढं व्हावं आपल्या अन्यायाविरोधात.
राज्यभरातील व्यापक प्रतिसाद या कारवाईला सुरुवात झाली आहे. सुराज्य अभियानांतर्गत आतापर्यंत जळगाव, बीड, लातूर, धाराशिव, कोल्हापूर, पुणे, नाशिक, अकोला, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा 13पेक्षा अधिक जिल्ह्यामध्ये स्थानिक शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.